नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, खरं तर मला ह्या विषयावर व्हिडिओ बनवायचाच नव्हता बरं का, तरी पण मी बनवती, मला आता कमेंट आल्यामुळं. तर तुम्ही तर बघितलंय, मी बऱ्याच दिवसापासून जे मला रिलेटेड लोक आहेत त्यांची नावं घ्यायची मी सोडून दिलेली आहेत. ती नावाला नुसती रक्ताची मासाची नावाला आहेत, नाही तर काय असून नसून काय उपयोग नाही. उलट आहे का नाही, जी करतं ना त्याच्यातच पाणी वाटते ती, त्याच्यामुळं मी नाव सोडून दिलेलं आहे घ्यायचं. पण उगा आता कमेंट आले ते मला, म्हणून मी ह्या विषयावर व्हिडिओ बनवती. आणि ती बी ह्या विषयावर व्हिडिओ बनवलं की माझं टेन्शन वाढलं. मी आनंदी माझ्या फॅमिली बरोबर राहण्याचा प्रयत्न चालू आहे सध्याच्याला माझा, आणि मी आनंदी पण आहे. का माहिती आहे का, ह्या लोकांचा सगळ्यांचा विषय मी डोक्यातून काढून टाकला, ह्यांची नावं गावं घ्यायची बंद केली, तेव्हापासून मी आनंदी म्हणजे माझ्या फॅमिली बरोबर आनंदी राहायला लागली आणि आनंदी जीवन जगायला लागली. पण तरी पण आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे, त्याच्यामुळं मी ह्या विषयावर थोडं बोलणार तुम्हाला. आव्याच्या विषयावर तुम्हाला मी बोलणार आता थोडंसं. तर मला बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की जरा आव्याकडे लक्ष दे, आव्याकडे लक्ष दे, आव्याकडे लक्ष दे. आता ही गोष्ट ह्या विषयावर पण मला तुम्हाला बोलायचंय. तर आज मी कंप्लीट महिना 2 महिना झालं, जशी आई गेली तसं आहे ना तिकडून आली तसं. आता आव्या कुणाच्या म्हणण्याने नाचतोय ही मला माहित नाही, का स्वतःच्या मनाने करतोय, पण तो फोन सुद्धा करत नाही, फोन सुद्धा करत नाही मला, आणि मी पण नाही करत. कारण की हो का, कुणाच्या मागं पळून आहे ना आपल्या जीवनात आपण वादळ निर्माण नाही करायचं कुणाच्या मागं पळून, असं मी ठरवलेलं आहे. आणि माणसाच्या मागं पळालं की माणसाला कसं फुरसान येतं, माणूस जास्तच करतं. म्हणून मी कुणाच्या संपर्कात नाही, मला कुणाचा संपर्क ठेवायचा नाही. कारण की इथून मागं असंच झालेलं आहे की प्रत्येकाला मी साथ दिली आणि प्रत्येकाला मी माझ्या घरी सांभाळलं, पण त्यांनी माझ्यात पाणी ओतलं, जाण नाही ठेवली माझी. त्याच्यामुळं मी सगळ्यांचा विषय सोडून दिलेलं इथं. आता आव्याचं जर तुम्ही जर म्हणत असाल, आता मी मोठी बहीण आहे, मोठ्या बहिणीचं कर्तव्य असतं बारकाल्यांना सांभाळायचं म्हणजे असतं, पण तसा बारकाल्यांनी बी मोठ्या बहिणीला मानपान दिला पाहिजे, मान सन्मान दिला पाहिजे, तेव्हा मोठ्यांनी त्यांचं कर्तव्य पार पाडायचं असतं. बारकाली जर मोठ्यापेक्षा हुशार असतील तर त्या मोठ्याल्यांना जर किंमतच नसेल तर त्या मोठ्यानी काय त्यांची बाजू घ्यायची? काहीच नाही. मी सोडून दिलेलं आहे त्यासाठी. माझ्या फॅमिलीत मला आनंदी राहू द्या, सुखी राहू द्या. राहिली गोष्ट आव्याची, तर त्याला मी अजून पण तुम्हाला सगळ्यांना सांगते की माझा दरवाजा त्याच्यासाठी कायम उघडा आहे. त्यांनी कधी पण येऊन मोठ्या बहीण आहे म्हणून अधिकाराने येऊन इथं राहू शकतोय, जाऊ शकतोय. माझं त्याच्यावर काहीही मत नाही. पण आता काय माणसांमुळं झालेलं आहे ही डोक्याला टेन्शन, माझ्या पण झालंय. आणि मी विषय सोडून दिलेला आहे सगळ्यांचा. काहीतरी त्याला कारण असेल आणि कारण लय मोठं आहे, छोटं मोठं नाही. म्हणजे छोटं असतं तरी सोडून दिलं असतं, एकदा झालं असतं तरी सोडून दिलं असतं, दोनदा झालं असतं तरी सोडून दिलं असतं. वारंवार जर तीच गोष्ट घडत असेल ना तर ती त्या व्यक्तींपासून लांब राहिलेलंच बरं असतं. त्याच्यामुळं मी सगळ्यांवर पाणी वतलेलं आहे, सगळ्या नात्यांवर. आणि मी कुणाची नावं गोष्ट पण घेत नाही आणि मला काय कोणी सुखाने जगू देईना झालंय. कमेंट करणाऱ्यांमुळं मी व्हिडिओ बनवती. तसं तर मला कुणाचा फोन येत नाही, जात नाही, मी कुणाला फोन करत नाही. राहिलं गोष्ट तर आव्याची, तर आव्याला आता त्यो मस्त ह्याच्या आधी कुणाच्या जीवावर एवढ्या उड्या मारत होता, बोलत होता, मला नाही माहिती. पण ह्याच्या आधी बी त्यो काय काय बोलायचा ती त्याच्या जीवाला माहिती. आणि आता पण त्याला कुणी अडवलेलं नाही, तो मला फोन सुद्धा करत नाही. अधिकाराने येऊन तो राहू शकतो इथं पण. दाजींचा आलता तुमच्या फोन, त्याच्यामुळं जरा कट केलता मी व्हिडिओ भाऊ बहिणीनं. दाजी येते ते बाजार काय काय आणायचा विचारत होतं. तर आव्याचा, हा, तर आव्याला माझं दरवाजा कायम उघडा आहे भाऊ बहिणींनो. त्याने कधी पण यावं, मोठी बहीण आहे म्हणून, आणि मोठ्या बहिणीच्या इथं राहावं. पण एवढं मात्र आहे की माझ्या इथं आलं ना त्याला वळण भाई वळणच, वळण बाई. आता माझं कसं आहे भाऊ बहिणीनं, माझं स्वभाव जरा वेगळा आहे, म्हणजे कडक कडक स्वभाव. मी वळण वळण बाय वळण असतं माझ्यापाशी. आणि तो इथं जर आला ना तर त्याच्या जीवनाचं स्वार्थकच होईल, त्याची सुधारणाच होईल. मी एवढं पण तुम्हाला गॅरंटीनं सांगते, त्याच्या जीवनाचं स्वार्थक होईल. फक्त त्याने राहिलं पाहिजे, त्याने इथं राहिलं पाहिजे, आलं पाहिजे. आता तो फोन पण नाही करत म्हणल्यावर आता आपण काय त्याला बोलणार? आपण मी बोलायचं सोडून दिलंय, मी कोणाच्या मागं पळायचं सोडून दिलंय भाऊ बहिणी. काही नाही कोणाच्या मागं पळायचं, काय पळायचंय कुणाच्या मागं घेण्या ना देण्याचं? ज्याचे त्याला जे सगळं आपल्याला आपलं आपलं कळतंय. हा, आणि मी कुणाचं नाव पण नाही घेणार. बाकीचं आता त्याचं कुणा संग काय झालं आणि काय, मला काय करायचंय कुणाच्या तिकडं काय का व्हायना, कोण काय तरची माणसं आहे ते सगळं मला माहिती आहे. त्याच्यामुळं मी शांत आहे. मी शांत का बसती? ज्या वेळेस मी बोलती ना, ह्या विषयावर चर्चा करते ना, त्यावेळेस मी वाईट ठरती. त्याच्यामुळं मी ह्या विषयांवर चर्चा करायच्या बंद केलेल्या आहेत. कोणता माणूस कोणत्या लेवलचा आहे सगळी माहिती मला आहे.
मला सगळी माहिती आहे. त्याच्यामुळं मी आहे ना जास्त ह्या विषयावर चर्चा करायच्या सोडून दिल्यात. आपल्याला माहित आहे ना, लोकांना स्पष्टीकरण देऊन काय फायदा? लोकांना जी दिसतंय ती दाखवल ती बोलत्यात लोक, ह्यो लय चांगलं, त्यो लय चांगलं, ती लय चांगलं, आमकं लय चांगलं. आणि जी खरं मांडल ती वाईट. त्याच्यामुळं हो का कोणाला बोलायला नको आणि कोणाला काय नको. जी ती आपापली जिंदगी ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जगू पडते. काय करायचंय? हा, बरोबर का नाही? आता आव्या माझ्याकडं काय येत नाही ही त्याची त्याला माहिती. आता मी लय वाईट ठरलेली आहे. मी आहे ना, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मी वाईट काय आहे, मी योग्य वळण लावती, कामाच्या परी कामच केलं पाहिजे असं. म्हणजे माझी जरा सांगणी शिकवणी जरा वेगळी असती. लोकांच्या बद्दल अशी तिरस धरायला मी काय कोणाला सांगत नाही. म्हणजे माझ्या आतरटी खाली तुम्ही माझ्या ऑर्डर खाली राहा असं माझं म्हणणं नसतं, पण कामधंदा करा, व्यवस्थित कामधंदा करून जगा असं म्हणणं असतं माझं. आता मला कसं आहे, मला जमत नाही दुसऱ्यासारखं करायला, आपल्याला जमत नाही. जी असेल ती स्पष्ट तोंडावर बोलती, राग आला तरी चालेल. ही पहिल्यापासून स्वभाव आहे व माझा. मग माझा राग येतो माणसाला. ते काय म्हणतात, सत्य कडूच असतं, त्याच्यामुळं ती कडूच, मग मीच कडू आहे असं झालंय ना. आता मी तुम्हाला सांगती, ह्या गोष्टी तर मला लोकांमुळं मी व्हिडिओ बनवती स्पष्टीकरण द्यायला, मला गरज नाही. मी व्हिडिओ बनवायचं सोडून दिलेलं आहे, सगळ्या ह्या गोष्टीवर चर्चा करायच्या सोडून दिल्यात. पण तरी पण मी व्हिडिओ बनवती. का बनवती? तर मला कमेंट आले ते. आता मी जेवणाचाही व्हिडिओ बनवलं तरी काय कायांच्या कमेंट असतात मला की इकडं कशी खाती, तिकडं भावाचं काय चाललंय. अगं बायानो, ज्याची त्याला कळतं आपलं भविष्य काय आहे काय नाही, कुठं आपलं चांगलं होईल कुठं वाईट होईल, ही ज्याची त्यांनी ठरवायचं, सांगायची गरज नाही पडली पाहिजे. हा, ही त्याला कळायला पाहिजे. ज्या माणसाबरोबर वाईट घडतंय ना त्याला कळायला पाहिजे की बाबा आपल्या जीवनाचं स्वार्थ कुठं होईल. हा, <coughs> त्याला कळालं तर सगळं सगळं व्यवस्थित होईल. जर त्यालाच कळायला मार्ग नाही म्हणल्यावर आपण सांगून काय फायदा? आणि जास्त कुणात आपली एनर्जी वाया घालून काही उपयोग नसतो. त्याच्यामुळं मला तर कुणावर एनर्जी आपली वाया घालवायची नाही. ज्याचं त्याचं जीवन आहे, ज्याने त्याने कसं जगायचं ती ज्याची ती ठरवल. राहिली गोष्ट तर मी मोठी होण्याचं, तर मला मी मोठी असल्याचा कुणी दर्जा त्यांनी दिलेलाच नाही माझ्या भावंडांनी. त्याच्यामुळं मला आहे ना त्या भावंडात कोणच्याच भावंडात इंटरेस्ट राहिलेला नाही. कारण की भावंडांचं मी बघितलेलं आहे, सगळ्या भावंडांचा सगळ्यांना तपसून बघितलेला आहे शीत भातावानी, कोणता भाऊंड काय लेवलचा आहे ते. त्याच्यामुळं मला आहे ना ह्या गोष्टीवर परत चर्चा करायला कुणी लावू नका. राहिला विषय तर आवीचा, आवीला जर वाटत असेल त्याच्या जीवनात जर त्याचं कल्याण व्हावं तर त्यांनी कधी पण त्याच्या मोठ्या बहिणीकडं, हाय मोठी बहीण त्याला म्हणून यावं, त्याला मोठी बहीण हाय म्हणून यावं त्याने कधी पण, त्याच्या भविष्याचं कल्याण होईल, त्याचं चांगलं होईल. बस मी एवढंच सांगेन, ह्याच्यावर मी काय कुणाला जास्त बोलणार नाही. त्या काय करतोय, त्याच्याबरोबर काय घडतंय ह्या विषयावर मला जास्त बोलायचंच नाही. जीवनात प्रत्येकाच्या जीवनात सुख दुःखी चालूच असतंय, फक्त त्याचा सामना करणारा माणूस खंबीर पाहिजे. जीवन कुणाबरोबरच जन्म घेताना सुख घेऊन येत नाही. जीवनात सुख दुःख ही चालूच असतंय, फक्त त्या संकटाचा सामना करणारा माणूस कसा आहे ह्याच्यावर सगळ्या गोष्टी येतात. त्याच्यामुळं आवीचं भलं वाईट आवीला कळत असल आणि आवी त्याच्या जिंदगीचं डिसिजन घेऊ शकतोय स्वतः. तो जर दुसऱ्याच्या नाचण्यावर जर नाचत असल तर त्याचं जीवनाचं भविष्याचं त्याच्या कल्याण होईल का नाही होईल ही परमेश्वराला माहिती, मी काय सांगू शकत नाही कारण की मी देव नाही. पण एवढं मात्र आहे, जर त्याच्या म्हणजे तुमच्या पूनमताईच्या इथं जर मोठ्या बहिणीच्या इथं जर तो आला तर त्याची मोठी बहीण नक्कीच प्रयत्न करल त्याच्या जीवनात बदल घडवण्याचा, त्याचं जीवन स्वार्थ करण्याचा. नक्कीच माझ्याच्यानं होता होईल एवढा प्रयत्न तर मी करीन. पण जर त्यांच्या संपर्कात राहून जर मला टेन्शन वाढत असेल तर मी लांबच बरी आहे. कारण की माझ्या मागं मोठ्या मोठ्या म्हणजे माझ्या जबाबदाऱ्या लय आहेत मला, माझ्या 3 लेकरांच्या जबाबदाऱ्या आहेत आणि माझ्याशिवाय माझ्या नवऱ्याशिवाय त्यांना कोणाचाही आधार नाही. मी तर ही पहिल्यापासून तुम्हाला सांगत आलेली आहे, मला सांगायची गरज नाही की माझ्या लेकरांना माझ्याशिवाय त्यांच्या आईबापाशिवाय तर कुणाचा आधार नाही. त्याच्यामुळं माझ्या मागं मोठ्या जबाबदाऱ्या आहेत आणि ह्यांच्या संपर्कात राहून माझं टेन्शन वाढवून माझ्या लेकरांवर त्याचा असर होईल असं काय मला राहायचं नाही आणि वागायचं नाही. त्याच्यामुळं लोक काय माझ्याबद्दल विचार करतात काय नाही ही मी लोकांवर सोडून दिलेलं आहे. आता मी आई गेल्यापासून जरा थोडंसं म्हणजे माझ्या परिवारात आनंदी ही राहते, तर काय काय लोक मला म्हणतात आईचं हिला दुःख आहे का नाही, नाही नाही म्हणतात ना, तर मी नाही म्हणून सोडून दिलंय. पण मी लोकांना उत्तरं द्यायची बंद केल्यात भाऊ बहिणीनो. का तर माझ्या संसारात मला सुखी राहू द्या, कारण की मी घरातली करता धरता असल्यामुळं जर माझ्यावर परिणाम झाला तर त्याचा असर सगळा माझ्या घरादारावर होतो.
त्याच्यामुळं मी आनंदी असली तर माझं कुटुंब आनंदी राहतं आणि मी दुःखी असली तर माझं कुटुंब पण दुःखी राहतं. आणि राहिला विषय तर सुखादुखाचा, सुख दुःख ही प्रत्येकाच्या जीवनात चालू आहे. असं नाही की आवीच्या जीवनात दुःख आहे आणि आमच्या जीवनात सुख आहे. दुःख प्रत्येकाच्या जीवनात येतं, सुख बी प्रत्येकाच्या जीवनात येतं. फक्त दुःखाचा सामना कसा करायचा ही ज्याने त्याने ठरवायचं. त्याला रडत पार पाडायचं दुःख का हसत पार पाडायचं ही ज्याची त्यांनी ठरवायचं. जो माणूस रडत बसल ना दुःखाला, त्याच्या जीवनातलं दुःख ही संपत नसतं. आणि जो माणूस हसत दुःख पार पाडतो ना, त्याचं दुःख ही 2 दिवसाचं असतं. कारण की दुःख ही प्रत्येकाला येतच, कुणाला नाही असं नाही. लय मोठी मोठी संकट येतात, माझ्या बी जीवनात संकट येतात, पण मी माझ्या संकटाचा सामना आहे ना जगाला घेऊन करत नाही, स्वतःचे स्वतः करते. जग काय आहे, फुकटचं सल्लं द्यायला असतं, सामना फक्त आपल्यालाच करायचं असतं भाऊ बहिणीनो. त्याच्यामुळं कसं आहे, आपल्या जीवनात काय वाईट काय चांगलं ही आपलीच आपल्याला कळायला पाहिजे. जगाने सांगण्यात काय अर्थ नाही. जगाने सांगून जर माणूस आपली जिंदगी जगत असेल तर ती जिंदगी जिंदगी नाही. त्याच्यामुळं आवीनं रडत बसण्यापेक्षा त्याच्या जीवनात तो काय करू शकतो ह्याच्यावर लक्ष केंद्रित करावं असं मला वाटतंय. एक मोठ्या बहिणीच्या नात्यानं मी एवढं त्याला सांगू शकते की जीवनात रडत बसण्यापेक्षा आपण जीवनात काय करू शकतंय ह्याच्यावर लक्ष केंद्रित करावं. आई बाप गेल्यावर बाळावत्यातल्या लेकराचा सुद्धा उद्धार होतोय, त्याचं सुद्धा जिंदगी घडती, जीवन घडतंय. मग आता ह्यो तर करता धरताय, ह्या ज्या सगळ्या गोष्टी ह्याचं भलं चांगलं वाईट ही ह्याची ह्याला कळतंय, मला सांगायची गरज नाही, बरोबर ना? तर बस भाऊ बहिणीनो, एवढंच मी बोलीन, एवढीच मी तुमच्या बरोबर ह्या गोष्टीवर चर्चा करीन. बाकीचं आणि कसं आहे माहितीये का, शेवटी ज्याचं त्याचं जीवन आहे, ज्याचे त्याला कळालं पाहिजे कसं जगायचं, कुठं आपलं चांगलं वाईट कुठं आहे. आणि कुणाच्या म्हणण्यानुसार, जो दुसऱ्याच्या म्हणण्यानुसार नाचतो ना माणूस, तो जीवनात कायम कंटिन्यू दुःखातच राहणार. आता तो मला फोन पण करत नाही, का करत नाही त्याच्या जीवाला माहिती. मी जर त्यांची पहिल्यापासून वैरीन दुश्मनीनच आहे, त्याच्यामुळं आपण विषय घेत नाही. आपण त्यांचं दुश्मन आहे ही मी पण मान्य करून घेतलंय, मी दुश्मन आहे त्यांची म्हणून, बरोबर ना? कारण की आपण जर चांगलं सांगाय गेलं ना तर आपण दुश्मन ठरतो तिथं. त्याच्यामुळं कुणाला चांगलं सांगाय नको आणि कुणाला वाईट सांगायला नको, बरोबर ना?
चांगलं सांगितलं तरी, म्हणजे माझं कसं आहे माहिती आहे का, मी जर काय गोष्टी सांगाय गेलं, बोललं की मी दुश्मन असती आणि मी स्वार्थी बाई आहे, तुम्हाला तर माहिती आहे, सिद्ध केलेलं आहे मी, म्हणजे सिद्ध झालेली आहे स्वार्थी आहे म्हणून. स्वार्थी माणूस कोणाची मदत करत नाही, स्वार्थी माणूस कोणाच्या ह्याच्यात इंटरेस्ट देत नाही. त्याच्यामुळं स्वार्थी आहे, स्वार्थीच राहणार मी. मला घेणं नाही देणं नाही कोणाचं. त्यांनी जर मानलं तर हाय, नाही तर चला बस एवढंच बोलती. बाय बाय सगळ्यांना.